शुभ सकाळ. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आमच्या घराच्या दरवाजासमोरच अशी गणपतीची एक टाईल्स बसवलेली आहे. तर घरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर मी ती गणपतीची मूर्ती त्या टाईल्सवरची स्वच्छ पुसून वगैरे घेतली आणि त्याची पूजा केली. कारण एरवी रोजच्या पूजेत काही आपल्या इकडे एवढं लक्ष जात नाही, पण चतुर्थी असते त्यावेळेस आवर्जून मी ही मूर्ती साफ करून तिची पूजा करून मग फुलं वगैरे वाहत वाहत असते दर चतुर्थीला. तर आता ती पूजा माझी चालू आहे इथल्या दरवाजातील गणपतीच्या छोट्याशा मूर्तीची. घरातल्या देवांची माझी पूजा अगोदरच झालेली आहे. ही अशी छोटीशी मूर्ती आहे दरवाजातच. त्यानंतर थोडीशी उंबऱ्याची पण पूजा केली मी, आपली हळदी कुंकू लावलं फक्त, कारण आज शुक्रवार पण आहे. आणि बागेत तर आमच्या भरपूर अशी फुलं सापडतात, त्यामुळं पूजेला भरपूर फुलं असतात. तर पूजा करून सुद्धा बरीचशी फुलं माझ्याकडे शिल्लक राहिलेली बागेत. तरी पूजा झालेली आहे, आधी फुलं ठेवलेली आहेत देवांना, पण अजूनही खूप फुलं शिल्लक होती. तर त्या फुलांचं काय करायचं म्हणून मी ती फुलं तोडून घेतली सगळी. तर मला अशा त्या फुलांच्या वेण्या करायला फार आवडतात मला. आता हल्ली कोणी घालत नाही त्या वेण्या अशा, पण आम्ही लहान असताना खूप आवडीने घालायचो वेणीमध्ये त्या शेवंतीच्या वेण्या, गुलछडीच्या वेण्या. तर पण मला करायला खूप आवडतात. मग मी ठरवलं की आता ही फुलं तोडून घ्यायची सगळी आणि देवीसाठी वेणी बनवायची एक छान. थोडा वेळ होता मला सकाळी दुकानात जायला, आवरलं होतं माझं. तर मग मी बागेतून फुलं पण तोडली आणि लिंबाच्या झाडाला पण दोन तीन लिंब चांगली पिकलेली होती, ती पण काढून घेतली. जर उशीर केला लिंब काढायला तर ती गळून जातात आणि खराब होतात, त्यामुळे जशी लागेल अशी आम्ही काढून घेतो रोजच्या वापरासाठी. इकडे गाई पण बसलेत निवांत आणि इकडे गुलाबाला पण तीन चार फुलं खूप छान आली होती, ती पण घेतली. या गुलाबाला पण तोडायला उशीर झाला तर पाकळ्या गळतात त्याच्या, देशी गुलाब आहे हा.
आणि आत्ता आमचं सोयाबीन वगैरे काढून झालेलं आहे, त्यामुळे सोयाबीन पण वाळवणं, धान्य वाळवणं अशी कामं पण चालू असतात साईड बाय साईड. तर इकडे हे जे लाल फुलांचं झाड आहे त्यालाही खूप सुंदर अशी फुलं होती, ती फुलं पण घेतली मी थोडीशी. खूप सारी फुलं असतात बागेत आणि मला फुलांचं फारच वेड आहे, त्यामुळं मला असं फुलं तोडण्यात मला एक वेगळाच आनंद मिळतो. तर आता एवढ्या फुलांचं करायचं काय तर ठरवलं, आता मस्त अशी देवीला वेणी करूया. आणि हे ना आमच्या ओंकारने हे वडाचं झाड आणलेलं आहे, तर त्याच्या मित्राने लावलं होतं कुंडीत आणि ते मोठं झालं तर त्याच्याकडे लावायला जागा नसल्यामुळे त्यांनी आम्हाला दिलंय ते झाड, तर ते लावणार आहे आता. आता मी घेतलीत फुलांची वेणी करायला. असं दोन पदरी दोरा घेऊन त्यात एक एक फुल असं गुंफलं की मस्त अशी वेणी तयार होते. आणि शेवंतीची वेणी तर खूपच छान दिसते. असं आपण देवीच्या मार्गशीर्षमधल्या पूजेला, लक्ष्मीपूजनला अशा वेण्या तयार करते मी नेहमी घरी. आणि एरवी पण अशी ज्यावेळेस फुलं अवेलेबल असतील त्यावेळेस वेणी करून मी देवींच्या मूर्तींना घालत असते. तर आज भरपूर अशी फुलं सापडली होती, तर म्हटलं वेणी करावी. तर आता ही वेणी करते ना, चतुर्थीचा उपवास पण आहे आणि स्वयंपाक पण जास्त असा नव्हता काय. पिवळ्या फुलांची अशी वेणी तयार करताना त्यात मध्ये मध्ये मी अशी ती गुलटोकची गुलाबी कलरची फुलं लावलेली आहेत तीन ठिकाणी आणि मस्त अशी वेणी आता तयार झालेली आहे. आता ही वेणी मी लक्ष्मीच्या मूर्तीला घालणार आहे. त्या अगोदर जरा त्याचे दोरे आणि साईडला आलेली जी फुलं असतात ती कात्रीने कट करून घ्यायची असतात, ते आता कट करून घेते मी. हे पाच साईडच्या आणि जास्त बाहेर आलेले ज्या पाकळ्या असतात त्या कट केले की एकसारखी अशी छान दिसते वेणी. काळूचं काय चाललंय बघा इकडे. तर तशी वेणी मस्त तयार आहे. आता ही मी देवीच्या मूर्तीला ती वेणी घालते. खूप छान अशी दिसत आहे देवी वेणी घातल्यानंतर. फुलांचाही उपयोग होतो आणि माझी वेणी करायची हौस पण पुरी होते आणि देवालाही वेणी अर्पण करता येते, असा तिहेरी फायदा असतो.
तर आज उपवास असल्यामुळं आमच्या घरच्याच ह्या शेंगा अशा कुकरमध्ये मी उकडलेत मीठ टाकून. सगळ्यांना खूप आवडतात अशा उकडलेल्या शेंगा. तर खिचडी वगैरे मला काही फार आवडत नाही, तर थोडेसे शेंगा खाव्यात म्हटलं आज उपवासासाठी. तर ह्या शेंगा अशा मस्त मीठ टाकून उकडलेत. आणि इकडे जे बाहेर किचन बनवले आम्ही पोर्चमध्ये, आमच्या पोर्चमध्ये असं किचन बनवले चुलीसाठी, असं जुन्या पद्धतीचं किचन चुलीचं. तर आता लवकरच आम्ही त्याच्यावर पण रेसिपी चुलीवरच्या तुम्हाला दाखवणार आहोत. अजून थोडंसं काम आहे बाकी, तर ते झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच आम्ही आमच्या रेसिपी दाखवू. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला.
नमस्ते मॅडम.